तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दिवा लावते मी. दिवा स्टार्टिंगला जरा लागत नाही. तर देवाची आरती झालेली आहे. आता मम्मा काय करते आपण बघूया. मी मगाशी जाऊन अंडी आणलेली आहे. तर आता मम्मा अंड्यांचं काय बनवते तर बघूया. बंद कर, बंद कर. तर मम्मा काय बनवतेस अंड्याचं?
अंड्याची आमटी.
आमटी.
काल चिकनचं कसं रस्सा बनवला तशा टाईप अंड्याची आमटी बनवते.
आणि आत्या झोपलेली आहे.
आद्या सकाळपासून आत्ता झोपली, नाहीतर परवासारखं तिनं रात्री जर नऊ वाजता झोपली असती तर खूप अवघड असतं. मी अशी कोथिंबिरीची डेटं घालते त्याच्यामध्ये, मग खूप चवीला लागतं मसाला.
आणि मम्मी मी बनवलेला चहा पिते.
अप्रतिम चहा करते परी. माझ्या मम्मीने तिला शिकवलाय. माझी मम्मी खूप छान चहा बनवते, जेवण बनवते. आता येईलच ती लवकर, त्यावेळेला तुम तुमची भेट होईल. सो मी तिला गणपतीच्या वेळेस हे बोलले बोलले आता बघू काय करते.
तर पप्पा दिवसभर काम करतात, तर दिवसभर बसलेत. पप्पा तुम्हाला कंटाळा येत नाही?
नाही. I like work.
आता पप्पा रील बनवलेले थोडंसं काय करतात अरेंजमेंट.
एडिटिंग.
चला त्याला आता पप्पा काम करू देत. झोपलेले आहे, तुम्ही बघू शकता.
तर आद्या सकाळपासून जे सकाळी उठली ते दुपारी झोपलीच नाही, खेळत होती माझ्याबरोबर, दंगा करत होती.
आज तिला आज तिला मेन म्हणजे आज तिला आज बरं वाटलं की ही घरामध्ये होती. घरामध्ये कोणतर असलं की बरं वाटतं ना, त्याच्यामुळे ती नाही झोपली. पप्पा असते तरी ते त्यांच्या कामात असतात, मग त्यांना खूप पिडत असते, सारखं बेडरूममध्ये जाणार परत बाहेर येणार, बेडरूममध्ये बाहेर असं तिचं चालूच असतं.
आता झोपली आद्या. तर मम्मा पटी आदू आता लवकर नाही उठणार, आद्या आता उठेल सहा साडेसात तरी.
आता लवकर नाही उठत, साडेसात वाजता उठत.
बघा मसाला काय काय करते. मसाला म्हणजे थोडंसं चिरून, मम्मी जास्त असं वापरतच नाही काय,
त्या पप्पांना जास्त मसाला आवडत नाही. लसूण एक चमचा, तीळ आहेत अर्धा चमचा, जिरे, हे खोबरं ह्यात ॲड करायचं. कोथिंबीर वगैरे मी धुवून वगैरे घेतले.
जास्त पण खोबरं नाही, थोडंसंच
आणि हे कोथिंबीर हे आधी सगळं बारीक करून घ्यायचं. मला वाटतं थोडासा लसूण अजून ॲड करायला पाहिजे. आणि हे दोन कांदे हे फोडणीसाठी आणि हे दोन टोमॅटो आणि ते बारीक करून घ्यायचं.
जास्त पण.
जास्त मसाला ह्यांना नाही आवडत, आम्ही जर म्हणजे असं मसालेदार शक्यतो नाही खात, असंच बनवतो. आणि तेल आमचं जास्त नसतं, ओके, पण तिखट असतं.
तर आता मम्मी ग्राइंड करते, थोडासा आवाज होईल. मम्मी आता ग्राइंड करते.
आता मला ग्राइंड करायचं आहे, पण
छोटू पिलू झोपलं.
आदू झोपले त्याच्यामुळे मला बेडरूममध्ये नेलं पाहिजे.
<laughs> तर आता बघूया मम्मीची फनी मुमेंट बेडरूम. <laughs>
होय, आता पप्पा तिथं मला करू देतात की नाही काय माहिती, त्यांचं काम चालू आहे.
तर आणि पप्पानी ते डीजेचं पिन लावलेले त्या त्याच जागी मम्मी. आणि तू
मला म्हणतील आता तुला अगोदर करून घ्यायचं होतं ना. मग
आता कुकर सध्या लावलेला आहे भात.
मला तर नाही वाटत ती झोप म्हणजे उठेल, कुकरने नाही उठणार, पण मिक्सरचा कसा आवाज खूप मोठा होतो ना त्याच्यामुळे. आणि परीने चहा केलाय, मगाशी मी थोडा पिलाय, आता थोडा पिला, पण तो बोलण्याच्या नादात थंड होऊन गेला.
बघा तुम्ही पण या माझा चहा प्यायला. मी सुट्टीला होते ना,
अप्रतिम अप्रतिम, अगदी हॉटेलमध्ये सुद्धा असा भेटत नाही.
मी आईकडे सुट्टीला होते ना तेव्हा इथं करून देत नाहीत काय काय. आईकडे होती तेव्हा मी कर म्हणजे करायची, आई मला सांगायची की कर. तेव्हा मी एकदा भेंडी केली, भेंडी पण खूप छान झालेली. मम्मीला म्हणते मी, मम्मी भेंडी ठेव मी करते. मम्मी म्हणते नको मी करते.
आणि तिथे आई बाबा असतात. बाबा आमच्या आता सांग ना.
तर तिथे आमचे आईबाबा असतात, म्हणजे माझी आजी, म्हणजे मम्मीचे मम्मी पप्पा. तर आमचे बाबा आत्ताच ऑफ झालेले आहेत. कधी मम्मा? सप्टेंबर, नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबर नोव्हेंबर आजारी होते,
थोडंसं आजारी होते, तब्येत वगैरे बरी नव्हती.
तर त्यांची आठवण आम्हाला खूप येते. एक दिवस पण नाही, असं रोज त्यांची आठवण येत असते. आणि कसं असतं, प्रत्येक मुलीला आपले वडील प्रिय असतातच. पण माझं मन म्हणते की ते गेलेले नाही, ते माझ्या सतत सोबत असतात, मम्मीच्या सोबत असतात. कधी तर मी आध्याबरोबर त्यांचे खेळतेले वगैरे तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन. खूप छान.
थोडंसं चालू दे कुकर साहेब, तुमचं चालू द्या, तुम्ही बोला, तुमचं काय म्हणणं?
मला म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की इतक्या लवकर माझे पप्पा मला असं सोडून निघून जातील. हे बघा, म्हणजे मी रडू नये म्हणून ही मला काहीतरी असं कॉमेडी करून, शेवटी वडील आहेत ना, ते थोडंफार राहणारच ना, आठवण वगैरे येत असती.
जे होतं ते चालू दे, थांबा कुकरचं, थांब मम्मा.
कुकर आता कुकर शिट्टी मारत.
आता बघा, वन टू थ्री स्टार्ट. तर मम्माने ग्राइंड केलेलं आहे. एक मिनिट. पहिल्यांदा अशी ती झोपली असं मिक्सर चालवताना.
खरंच होते की. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझ्या पप्पांनी मला कधी कधीच आज आजपर्यंत, म्हणजे मी लहान असल्यापासून आत्तापर्यंत माझं कधीच गौरी म्हणून पप्पांनी माझं नाव घेतलं नाही अजूनपर्यंत.
तुम्ही लावायचं
म्हणजे मी लास्टपर्यंत त्यांनी मला कधी गौरी म्हणलेच नाही, मला छोटं बाळच म्हणायचे. आणि जेव्हा माझी मुली झाल्या तेव्हा मला छोटं बाळ बोलायचं बंद केलं, फक्त ए बाळा ए बाळा असं म्हणायचे.
बा
आणि यांना हिला मोठं बाळ आणि पिल्लूला छोट्या असं म्हणायचे.
गट्टू.
गट गट्टू हिनं नाव पाडलेलं, पण ते छोट्याच बोलायचे तिला. आणि
ते मला गट्टू आणि चिंकी आवडायचं ना कार्टून.
हां, गट्टू आणि चिकी तिला आवडायचं ना, त्याच्यामुळं. हे बघा, मिक्सर केला आणि लाईट गेली बरोबर, असं पप्पा बोलायचे. पण मी त्यांची आठवण आली की मी कधी कधी तिला छोट्या वगैरे म्हणत असते पिल्लूला. पण ती हा म्हणती, बाबांचा फोटो वगैरे बघून मोबाईलमधला बाबा म्हणती. पिल म्हणजे पिल्लूला पप पप्पांनी बघितलं एक समाधान आहे, पण थोडंसं खेळले, पण अजून ते आमच्यासोबत हवे होते अशी माझी इच्छा होती. निदान आहेत, आजारी होते, पण हां, मम्मी सगळं त्यांचं करायची, पण ते सोबत असणं खूप गरजेचं होतं. आणि ह्या जीवन प्रवासात तर ते खूप छान, त्यांना खूप आनंद झाला असता की माझी पोरगी काहीतरी करते, तिच्या आवडीचं काहीतरी करते, मग ती खूप आनंदित झाली असते त्यांनी.
ही मला मध्ये मध्ये शांत करत असते पाणी वगैरे देऊन. ही अशी पोरगी आहे.
काय
बरं ठीक आहे, आपण कधीतरी माझ्या मम्मीला भेटू, मम्मीकडून ऐकू. म्हणजे ती आली तरी पण, मी गेले तरी पण मी तिच्यासमोर कधी रडत नाही. ती माझ्यासमोर रडाली तरी मी अवॉइड करते. म्हणजे आपण ती रडायला लागली तर आपण पण रडलो तर तिला कुठंतरी म्हणजे त्रास होईल. आणि कसं आहे, गेलेला माणूस परत येत नाही, बरोबर आहे.
असं
पण ते गेलेला माणूस आपल्याला कुठून तरी पाहत असते, त्यांना पुनर्जन्म वगैरे घेतला असतो. पण आपण रडलं की तितकंच सुख त्या लोकांना पण होतं, त्याच्यामुळं नाही रडायचं. ज्या त्यांच्या म्हणजे ज्या छान गोष्टी असतात त्या आठवायच्या आणि मन खुश करून ठेवायचं. आणि असा एकही दिवस नाही आहे आणि म्हणजे दिवसातले एक वीस वेळा, वीसच्या आत जास्त म्हटलं तरी चालेल, मला त्यांची म्हणजे त्या त्या वेळोवेळी आठवण येत असते. असं आहे. पप्पा म्हणजे पप्पाच असतात, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असतं. मुलींचा तर जीव असतो पप्पा.
अगं अगं भांड बघ इथं भांड.
अरे भांड तापलं <laughs> बोलायच्या नादात.
मी बघायला का तुला इथे?
म्हणजे बारीक गॅस करून ठेवलं सोडा, एवढी पण मी वेंधळी नाहीये. बघा ते तेल पण एवढं तापायला म्हणजे कडकडलं नाहीये.
कांदा कापून घ्यावे. मिसेस गौरी बामणे, सॉरी, घरातले शेफ आहेत दोन नंबरचे, म्हणजे मम्मीचं जेवण
हे खूप हे खूप बिर्याणी छान बनवतात. त्यांचं एक एक वेळेला मी तुम्हाला रेसिपी शेअर करेन. खूप छान बनवतात. मी पण त्यांच्यासारखी बनवायला जाते, पण माझ्याकडून तशी नाही जमत.
पण पचका होता जरा,
हां, म्हणजे वेगळीच होते काहीतरी.
मस्त बनवतात.
खूप म्हणजे खूप छान. आतापर्यंत ज्याने ज्याने त्यांच्या हातची खाल्ली ना, ते म्हणतात की खूपच मस्त.
आणि
आम्हाला तर छान वाटणारच.
बनवले आणि तेव्हापासून ती तोंडात चव होते. आणि त्याच्यासाठी रस्सा असं वगैरे काही लागतच नाही, फक्त राईस आणि खूप मस्त असते. पप्पा
आता तिच्या तोंडाला पाणी सुटायला लागले.
नॉनव्हेज, व्हेज, व्हेजिटेरियन आपलं, sorry non veg, veg biryani ती पण मस्त असते पप्पाची.
vegetarian, veg बिर्याणी सगळं, व्हेज पुलाव.
पुलाव, दम बिर्याणी.
ते दम बिर्याणी बनवतात पप्पा.
हा का, कुठली तर असं ना छान लागते खायला म्हणतं. पण म्हणजे असं इतका पण पप्पा वेळ लावत नाहीत की असं चार पाच तास. पप्पा तीन तासात बनवतात ना मम्मा?
दोन तासात.
दोन तासात दम तेन वगैरे सगळं होऊन.
फक्त तयारी आधी करून घ्यायची सगळी.
हां, म्हणजे
आणि अप्रतिम, अप्रतिम म्हणजे खूपच छान.
कसं आहे, त्यांना काम पण आता सध्या भरपूर आहे, त्यामुळे आम्ही पण म्हटलेलं ना की करा म्हणून. आता ते रेडी होतात लगेच,
नाहीतर असं आणि त्यांना असं आवडतं की एखाद्याला
करून घालायला त्यांना आवडतं. आणि ते केल्यानंतर जो पसारा असतो ना तो आवरायला एक तास जातो. <laughs> आता आद्या झोपले म्हणून नशीब, नाही तर परवासारखी तीन वाजता झोपली असती तर माझं काही खरं नव्हतं. आता झोपले, आता ऍटलिस्ट एक वाजता ती झोपते.
तर आम्ही आत म्हणजे जस्ट म्हणजे जेवण करायच्या अगोदर आम्ही टेरेसवर गेलतो, तेव्हा आम्ही थोडेफार असे रील्स बनवले आहेत, ते तुम्ही नक्की पहा
तुम्हाला शेअर केले आहेत आम्ही त्या, त्या पहा,
यूट्यूब आणि मम्मीचीवर पण आहेत, इंस्टाग्रामवर पण आहेत. प्लीज लाईक शेअर करा आणि तुमचे जे कोण कोण फ्रेंड्स आहेत त्यांना पण शेअर करा.
शेअर करा. माझा मसाला भाजायचा चाललाय.
मम्मीचं बोलता बोलता झालं पण थोडंसं.
मला स्वयंपाकाला वेळ लागत नाही, पण स्वयंपाक करून झाला जी क्लिनिंग करायची असते त्याला मला खूप वेळ लागतो.
मम्मीचा हा एक प्रॉब्लेम आहे, मम्मीला स्वच्छता आवडती. ते तिनं म्हणजे आता एक असं पडले एक म्हणजे झाडू वगैरे मारायचं राहिले आणि ती झोपली आहे, पण तिच्या ते मनात असं काही तर हुरहुर चाललेलं असतं की मी ते कधी करणार, आणि ते नक्की म्हणजे ती करतीच ते आणि ऐकत नाही.
कधी करू, किती पण वाजू दे, किती पण टाइम होऊ दे, ते उठून मी करूनच झोपते.
आणि सेम डोळ्यात थोडीशी आग होते. आम्ही फोडणी दिली रे.
कांदा खूप तिखट आहे ना. चला तर रेडी झालं ना अंड्याचा रस्सा मी तुम्हाला दाखवते आणि एक दिवस नक्की रेसिपी शेअर करेन. आता होता टाइम, सो लक्षात नाही आलं, नंतर लक्षात येतं.
आपण बोलू. तर हे गाय रविवारचं कार्यक्रम असतो तेल लावायचा,
बघा.
दर रविवारी संध्याकाळी हा कार्यक्रम. परीच्या आधीही येऊन बसले.
म्हणजे पहिला मी असं मी तोपर्यंत
कसं चोळून घेते बघा डोकं,
मस्तपैकी
मस्त वाटतं. सकाळी कसं परीला थोडंसं मग गडबड होती, तेल लावून मसाज करून दोन वेण्या वगैरे घालायला, म्हणून रोज संध्याकाळी रविवारी तिच्या केसांना तेल लावून वेणी घालते, म्हणजे सकाळी होतं आणि तिला शांत पण झोप लागते. पप्पांकडे जावा तुम्ही आता. आता दीदीची वेणी घालते. दीदीला तेल लावायला पाहिजे की नाही?
काय
घेतले, नको ठेवू नको, घेतलेत मी बोनेट.
घेतलेस?
मग
अंगात आलंय, अंगात आलंय.
आणि परीचे केस खूप मोठे आहेत, त्याच्यामुळे तेल लई लावायला लागतं आणि तिच्या शाळेत चालत नाही. विशेष म्हणजे तेल वगैरे भरपूर लागतं. हे बघा बरोबर गेली.
मस्त जरा गुंता झाला आहे मस्तपैकी.
भांग भांग असं.
बोट लाव.
तिचं काल मी केस धुतलेले,
शाळेत शाळेत असं पूर्ण चिपचिपून तेल लागतं, नाही तर वरडतात, खूप वरडतात.
गेम गेम पाहिजे.
बरोबर आहे ना त्यांचं,
आणि ते पण टांगून वेणी अशा.
पण आम्ही नाही घालत, कधी कधी घालतो.
वाव, गाडी.
माझे केस निसरतात,
रेबीन तिच्या निसरतात कारण तिचे केस सिल्की आहेत.
अरे खेळ ना तू.
असं गाठलं की शाळेत गेल्यावर निसरतात.
ती बघा पप्पाचे फ्रेंड पप्पांसोबत बसले जाऊन आता.
हळू.
दुपारी आम्ही जेवण करायला बसलेलो. हे बोलले मला दहा मिनटं लागतील, म्हणून मी बोलले मला थोडी भूक लागली कारण मी नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. आणि मी जेवायला बसले, मी आणि परी. तर हिला लगेच पटकन क्लिक झालं, तुम्ही दोघी जेवायला बसलाय आणि पप्पा कुठे आहेत? तर ती पप्पांना काम करतेला ओढून ओढून आला ती, मम्मी जेवते तुम्ही पण चला, मम्मी जेवते, असं तिचं पप्पावरती प्रेम आहे. चला तर महिला केसांना तेल वगैरे लावून घेते.
तर हे गॅस आमचा प्रोग्राम कंप्लीट झालेला आहे. हे बघा,
नीट नीट मुलगी. यम्मी
असं उजेडात घे जरा. हे बघा मस्तपैकी.
अंड्याची आमटी.
आ आ माझा पाय. हम्म, वास आला.
परीला लगेच अशा गोष्टींचा वास येतो.
चला आपण आता
जेवण करून घेऊया.
तर मम्मी कांदा कापते आणि आदू बघा, आदूचं काय चाललंय. आदू पप्पांबरोबर मज्जा करते.
आमच्या आदू, आदूची कोण?
पप्पा
पप्पा. आदूची.
आता बघा, तर आता आपण जेवून घेऊ आणि मग तुम्हाला भेटते.
आद्याला मी ओरडले, तिनं खडू खाल्ला म्हणून आणि रुसून बसले पप्पांजवळ जाऊन. ते बघा काय झालं, तिनं काय परत खाशील खडू? अभ्यास करायला मागते आणि तोंडात जातो सगळा.
आ कर. आ आ
काढलाय मी सगळा.
पाणी
पाणी पाहिजे.
पिलं आता.
पिलं पाणी आणि पाहिजे.
आणि
आणि पाहिजे तुम्हीच द्यायचं आहे. थांब मी देते,
बाटल
बॉटल पाहिजे वय.
मी देते.
दीदी बॉटल दे.
परी बॉटल दे ग तिला, तिची बॉटल दे.
दे लवकर, पिऊ दे तिला.
आता झोपायची तयारी आहे आणि रुसून बसले. भरपूर ओरडली मी तिला, एक फटका दिला.
कुणी मारलं तुला?
आता का मारलं विचारावा नुसतं.
हिनं मारलं वय? का मारलं?
तिथं
तिथं मारलं वय? का मारलं? खडू खाल्लास ना?
खोलू.
तिनं मारलं म्हणून सांगते पप्पांना. आता पाणी पीत बसले. तर मग आमचा असा काही होता दिवस.
बघा.
पाणी आदू बघा.
हम्म, पाणी आधू बघा. हम्म, हे बघा नाटकी बघा, आता हसली. तर मग आमचा असा काही गेला गेला दिवस, तुमचाही असाच गेला सेम. आज संडे होता, परी घरात असल्यामुळे प आधू काय झो हा दीदी बघते, दीदी बघतात. तर आधू झोपली नाही, मग अशी झोपून उठले. तर किती वाजता झोपते काय माहिती. चला तर मग भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना, शुभ रात्री.